नमस्कार मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सामान्य ज्ञान म्हणजे जनरल नॉलेजवरती आधारित 10 महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत, जे की RRB group D आणि TCS IBPSवर आधारित सरळ सेवा परीक्षांसाठी अत्यंत उपयुक्त राहणार आहेत. सर, व्हिडिओ चालू करण्यापूर्वी मी सगळ्यांना विनंती करतो की ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करून घ्या आणि यूट्यूबच्या डिस्क्रिप्शनमध्ये, माझ्या चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे की RRB group D प्रिपरेशनसाठी एक टेलिग्रामचं चॅनल बनवलं आहे, त्या चॅनलवरती जॉईन व्हा, म्हणजे तुम्हाला महत्त्वाचे अपडेट्स तिथं लवकरात लवकर मिळून जातील. तर चला सुरू करूया व्हिडिओला. तर बघा, जनरल नॉलेजचा पहिला प्रश्न आहे, Who is the author of book India After Gandhi? India After Gandhi हे पुस्तक कोणी लिहिले आहे? ए रामचंद्र गुहा, बी बिपिन चंद्र, सी नितीन गडकरी आणि डी इरफान हबीब. तर इंडिया आफ्टर गांधी हे पुस्तक स्वातंत्र्योत्तर काळातील घटनांचं चांगल्या प्रकारे वर्णन करतं आणि हे पुस्तक लिहिलेले पर्याय क्रमांक ए रामचंद्र गुहा यांनी. जाऊया प्रश्न क्रमांक 2कडे. प्रश्न क्रमांक 2 आहे, Which amendment of the Indian Constitution introduced the Goods and Services Tax? भारतीय संविधानात कोणत्या सुधारणा कायद्याच्या माध्यमातून वस्तू व सेवा कर म्हणजे GST लागू करण्यात आला होता? तर बघा, 2016 साली 101वी अमेंडमेंट म्हणजेच 101st amendment जी झाली होती त्याच्यामध्ये GST goods and service tax लागू करण्यात आला होता. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 101st amendment. जाऊया प्रश्न क्रमांक 3कडे. क्वेश्चन 3 आहे, Which Indian state launched the world's lightest metro system Metrolite? Metrolite नावाची जगातलं सगळ्यात लाईटेस्ट जी सिस्टम आहे ती कुठल्या भारतीय राज्याने सुरू केली असा प्रश्न आहे. प्रश्न ऑप्शन ए आहे कर्नाटक, बी महाराष्ट्र, सी गुजरात आणि डी दिल्ली. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी महाराष्ट्र. महाराष्ट्रातील पुण्यामध्ये मेट्रोलाइट हे सगळ्यात हलकं जे काही सिस्टम आहे मेट्रोची ती वापरण्यात आलेली आहे, त्याच्यामुळे ह्याचं बरोबर उत्तर आहे महाराष्ट्र. जाऊया प्रश्न क्रमांक 4 कडे. प्रश्न क्रमांक 4 आहे, The term Sarvahita appears in which Indian budget? सर्वहित हा शब्द भारतीय बजेटमध्ये कोणत्या वर्षात समाविष्ट करण्यात आलेला आहे? बजेट 18-19, 19-20, 20-21, 21-22. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी 2019-20च्या बजेटमध्ये सर्वहित हा शब्द वापरण्यात आला होता. तुम्ही ह्याचं सोल्युशन सॉरी एक्सप्लेनेशन पण बघू शकता की सर्वहित हा संकल्प युनियन बजेट 2019-20च्या विषयात वापरला गेला होता. जाऊया प्रश्न क्रमांक 5कडे. प्रश्न क्रमांक 5 आहे, Which Indian city is set to host the 2036 Olympic Games? 2036चे Olympic खेळ कोणत्या भारतीय शहरात होण्याची उमेदवारी निश्चित झाली आहे? ए नवी दिल्ली, बी मुंबई, सी चेन्नई, डी बँगलुरू. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे ए नवी दिल्ली. 2036चे ऑलिम्पिक भारतात होणार आहे आणि ते भारतातील नवी दिल्लीमध्ये होतील असं अपेक्षित आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 6कडे. प्रश्न क्रमांक 6 आहे, Which Indian city recognized as geographical indication for its blue pottery technique? तर भारतातील कोणते शहर ब्ल्यू पॉटरी टेक्निकसाठी ओळखलं गेलेलं आहे? तर ह्याचे पर्याय बघूया. A Kondapalli toys, B Banaras barcode, C Jaipur blue pottery आणि डी मैसूर सिल्क. तर जसं प्रश्नात विचारले, काही काही प्रश्न एवढे सोपेही असू शकतात. डायरेक्टली प्रश्नातलं जे शब्द आहेत ते ऑप्शन सीमध्ये आहेत. फक्त जयपूरची ब्ल्यू पॉटरीला मानांकन मिळालेलं आहे, भौगोलिक निर्देशांक मिळालेला आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 7कडं. प्रश्न क्रमांक 7 आहे, Which solar mission launched by ISRO is India's first interplanetary mission beyond Earth's orbit? इस्रोद्वारे सुरू केलेली कोणती सौर मिशन भारताची पृथ्वीच्या कक्षेपलीकडील पहिली आंतरग्रहीय मिशन आहे? ए चांद्रयान 1, बी मंगळयान, सी आदित्य L1 आणि डी चांद्रयान 2. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन बी मंगळयान. मंगळयान जी ही काही मोहीम आहे इस्रोची, ती पहिलीच मोहीम अशी होती की पृथ्वीच्या कक्षेपलीकडे जाऊन आपल्याला दुसऱ्या ग्रहावरती जायचं होतं. त्याच्यामुळे याचं बरोबर उत्तर आहे मंगळयान. जाऊया प्रश्न क्रमांक 8कडं. प्रश्न क्रमांक 8 आहे, What is the theme of the International Day of Yoga 2025? आंतरराष्ट्रीय योगा दिन 2025चा विषय कोणता आहे? A yoga for harmony and peace, B yoga for health, yoga at home, C yoga for self and society आणि डी आहे योगा फॉर ह्युमॅनिटी. तर ह्याचं बरोबर उत्तर आहे, 2025 आंतरराष्ट्रीय योगा दिनाची थीम होती yoga for health, yoga at home. Option B ह्याचं बरोबर उत्तर आहे. जाऊया प्रश्न क्रमांक 9कडे. प्रश्न क्रमांक 9 आहे, Who is the first Indian to receive the Ramon Magsaysay Award for public service? सार्वजनिक सेवेसाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळवणारा पहिला भारतीय कोण आहे? ए विनोबा भावे, बी पांडुरंग सदाशिव साने, डी बाबा आमटे आणि डी जे बी कृपलानी. तर पहा, रामन मॅगसेसे अवॉर्ड सगळ्यात पहिल्यांदा विनोबा भावे यांना मिळालं होतं सोशल सर्व्हिसचा, त्याच्यामुळे याचं बरोबर उत्तर आहे ऑप्शन ए विनोबा भावे. जाऊया शेवटच्या आणि प्रश्न क्रमांक 10कडे. तर प्रश्न क्रमांक 10 आहे, भारतामध्ये सुरू झालेली पहिली डिजिटल बँक कोणते आहे? A Paytm payments bank, B Neo digital bank, C Airtel payments bank आणि डी इंडसइंड बँक डिजिटल. तर बघा, 2017मध्ये सगळ्यात सुरुवातीला पेटीएमनं डिजिटल बँक जाहीर केली होती, घोषणा केली होती किंवा चालू झाली होती. तर त्याचं बरोबर उत्तर आहे ए पेटीएम पेमेंट्स बँक. तर हे होते आपले आजचे 10 महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पोहोचवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा आणि काही अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.